पक्षपाती आहे चुकीचा आहे आणि विरोधात पक्षातील लोकांना संपवण्याचा या अशा प्रशासनाच्या मार्फत हा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न त्या ठिकाणी आणून पाडण्याचा आमचा प्रयत्न त्या ठिकाणी का काम आहे आम्ही याबाबत निषेध करणार आहोत चिंताला आहे राणसाहेबांची त्यानिमित्तानं भेट घेतली आणि त्याचबरोबर न्यायालयीन स्तरावरची सुद्धा लढाई ही आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत पण अशा पद्धतीनं एखाद्या अनंत पिळकर सारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी राजकीय त्रास देणं हेतू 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 ठेवून त्या ठिकाणी राजकीय हेतूनं प्रेरित होऊन काम करणं हे चुकीचं आहे आणि म्हणून मी साहेबांना त्या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीनं शिष्टमंडळ भेटलं भेटलो वैभव नाईक असतील राजेंदिरी असतील सतीश सावंत असतील आम्ही त्यांनी त्या ठिकाणी तुम्ही जो घेतलेला निर्णय चुकीचा आहे हे त्या ठिकाणी सांगितलं आमचा या बो बाबतीत शिवसेनेचा प्रचंड विरोध यासाठी या भूमिकेला आहे आपल्यासमोरच आता चर्चा केली जे संदेश पारकर बोलले तीच विरोधकांना mm -hmm. संपवण्यासाठी आपल्या सत्तेचा वापर करायचा यापूर्वी असं कधीही झालं नव्हतं ते आता सुरू झालेलं आहे परंतु विरोधी जे लोक आहेत आणि शेवटी इथली जनता आहे हे लक्षात आणून देईल ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर परवाच पालकमंत्री काहीतरी सावंतवाडे जाऊन बरगळले पक्षातून घाण गेली घाण कोण आहे हे आता लोकांना समजेल हळूहळू लोकांना पण ह्या सगळ्या गोष्टीचा आता हळूहळू समज सुरू झाला आहे की कुठल्या धंद्या व्यावसायिकांना कसा त्रास होतो काय काय त्रास होतो हे आता हळूहळू सगळ्या गोष्टी आपल्या माध्यमातून लोकांच्या समोर निश्चितपणे पोचतील जसं आता वाळूच्या बाबतीत आता वैभव नाही बोलले की मग त्यांना कुठली हे आहे आमचं म्हणणं रिस्तर्च त्यांना द्या तुम्ही त्यांची लायसन द्या लायसन त्यांना प परवाने द्या पण आज कशा प्रकारचं काम ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहे त्यात लोक बघतायत लोक तुलना करतायत की पालकमंत्री रवींद्र चव्हाण पण होते कोणाला त्रास नव्हता आणि ह्या सगळ्या गोष्टीचा जो त्रास आज होतोय त्याला प्रतिउत्तर म्हणून आम्ही या ठिकाणी भेटलो आहे पिळणकरांच्या पाठीमागे पूर्णपणे खंबीरपणे उभं राहणार आणि अशा प्रकारची दादागिरी कोणाची चालायला देणार नाही आणि म्हणूनच पुन्हा सांगतो की शेवटी जिल्ह्यात कोण आहे हे लवकरच सर्वसामान्य लोकांच्या लक्षात येईल अरे अनेक गोष्टी हे तुमच्यासमोर या ठिकाणी पुराव्यांशी आण नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा